साकीनाका खैरानी रोडवरील SJ studio जवळ टाटा पॉवरच्या उच्च दाब विद्युत वाहिनीला स्पर्श झाल्यानं 5 गणेश भक्त गंभीर जखमी झालेत. त्यापैकी 4 जणांना तातडीनं साकीनाका येथील पॅरामाऊंट रुग्णालयामध्ये दाखल केलं गेलंय, तर एकाला सेवन हिल रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. दुर्दैवानं या दुर्घटनेत विनू नावाच्या एका गणेश भक्ताचा मृत्यू झाला. पॅरामाऊंट रुग्णालयात दाखल असलेल्या उर्वरित 4 भाविकांची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. त्यांच्यावर अतिदक्षता विभागामध्ये उपचार सध्या सुरू आहेत. याबाबत अधिकची माहिती जाणून घेऊयात. प्रतिनिधी प्रकाश अंकुशराव आपल्याशी जोडले गेलेले आहेत. प्रकाश, अधिकची अपडेट.
नक्कीच ही कालची घटना आहे. रात्री 10:45च्या दरम्यान जे गणेश भक्त जे आहेत ते आपल्या लाडक्या गणपती बाप्पाचं विसर्जन करण्यासाठी पवई येथे निघाले होते आणि त्याच दरम्यान ही खैरानी रोड या ठिकाणी ही घटना झाली. त्यामध्ये एका गणेश भक्ताचा दुर्दैवी मृत्यू झालाय. जो सीसीटीव्ही समोर आलाय त्यानुसार आपण बघू शकतो की हा जो सीसीटीव्ही अतिशय धक्कादायक सीसीटीव्ही समोर आलाय, ज्याच्यामध्ये जो वायरचा शॉक लागला आणि त्याच्यामुळे 5 जण जखमी झाले. त्यातील 4 जण जे आहे आता खाजगी रुग्णालयात असेल ते किंवा दुसऱ्या रुग्णालयात असतील उपचार घेत आहेत. मात्र यामध्ये बिनू म्हणून जे आहेत त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. याबाबतची चौकशी जी आहे ते मुंबई पोलीस करत आहेत.
प्रकाश, धन्यवाद दिलेले या माहितीसाठी.